आम्ही आहोत आता पुणे जिल्ह्यातील Junnar तालुक्यामध्ये आणि आजचा जो आमचा दौरा आहे, आमची जी आपली ट्रिप आहे ती आहे माळशेज घाट, फोफसंडी आणि जीवधनचा जो एरिया आहे नाणेघाट, त्या परिसरामध्ये फिरणार आहोत. तर हा व्हिडिओ ह्या Junnar परिसरामधला असणार आहे. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नाणेघाटकडे जात असताना रस्त्यामध्ये एका हॉटेलमध्ये आम्ही थांबलो. तेथे आम्ही नाश्त्यासाठी मिसळ घेतली. मिसळ खूपच छान होती. नाश्ता केल्यानंतर आम्ही नाणेघाटकडे आमचा प्रवास चालू केला.
तर नाश्ता आमचा झाला आणि जस्ट आम्ही आता आमच्या गाडीमध्ये बसलोय. तर पहिलेप्रमाणे आमची मित्रमंडळी तुम्ही बघतायत, महेंद्र लहांगे, संकेत सुतार पहिल्यांदा आमच्या या ट्रिपमध्ये जॉईन झाला आहे, आमचे अध्यक्ष साहेब विकास नडगे आणि आमचे सरपंच साहेब बघत असतील प्रकाश कोम आणि नेहमीप्रमाणे नरेश पठारे ड्रायव्हिंगसाठी. आणि पाठीमागे बघतील तुम्ही तर प्रमोद धाडगा, नयन धाडगा आणि सचिन पडवाले दादा अशी आमचा हा ग्रुप आहे. काय सांगतील महेंद्र लहांगे, आज आपण चाललोय या Junnar परिसरामध्ये फिरण्यासाठी?
खूपच वर्षभरातून मला वाटते आज आम्ही एकत्र आलेलो आहेत पूर्ण आम्ही इथून आणि खरोखरच बरं वाटलं. आमची ही टीम अशी एकत्र येते आणि चांगलं निसर्ग म्हणजे आमचा संदीप दादा आम्हाला जे ठिकाण दाखवतोय, आमचं मन एकदम प्रसन्न होतंय.
Junnar पासून नाणेघाटकडे जाणारा रस्ता आपल्याला निसर्गरम्य डोंगरातून घेऊन जातो. तेथील नजारे खूपच भारी असतात.
नाणेघाटकडे जात होत आता आणि मध्येच एक सुंदर असा पॉईंट आम्हाला इथे दिसला आणि त्या ठिकाणी थांबलोय. तुम्ही बघत असतील तर हे इथे सपाट असं ग्राउंड आहे आणि आजूबाजूला डोंगर आहे. खूप सुंदर असा व्ह्यू आहे.
नाणेघाट परिसरामध्ये पावसाळ्यामध्ये सर्वाधिक भात शेती केली जाते आणि हा व्ह्यू खूपच भारी असतो. नाणेघाटकडे जात असताना रस्त्याच्या आजूबाजूला आपल्याला पेरूचे तसेच मक्याचे स्टॉल बघायला मिळतात. लांबूनच जीवधनचा किल्ला दिसायला लागला की आपण समजायचं की आपण नाणेघाटच्या अगदी जवळ येऊन पोहोचलो आहोत.
मित्रांनो, पोचलोय जीवधन किल्ल्याच्या पायथ्याखाली आणि हा आहे नाणेघाट परिसर आणि खूप सुंदर हा नाणेघाट परिसर आहे. तुम्ही पाठीमागे माझ्या बघत असतील तर हा आहे जीवधनचा किल्ला आणि इथे पाठीमागे आहे नानाचा अंगठा, म्हणजेच प्राचीन असा व्यापारी मार्ग नाणेघाट. आणि आता आपण ज्या ठिकाणी चाललो आहे ते म्हणजे रिव्हर्स धबधबा. धबधबा मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवणार आहे. तुम्ही बघतायत समोर हा आहे तो म्हणजे जीवधनचा किल्ला. इथे बाजूला तुम्ही बघत असतील तर हा आहे वानरलिंग सुलका, जो खूप फेमस आहे. आणि ह्या रस्त्याने आता आपण चाललोय पुढे.
मित्रांनो, पार्किंगपासून आपण चाललो आहे आता रिव्हर्स धबधब्याकडे आणि तुम्ही बघत असतील तर ह्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटत असेल पाठ माझ्या पाठीमागे तर हा आहे नाण्याचा अंगठा आणि या बाजूला तुम्ही बघत असतील तर इथे आहे जीवधनचा किल्ला. तर खूप सुंदर परिसर आहे हा नाणेघाटाचा. आणि तर मित्रांनो, पार्किंगपासून अगदी दहा मिनिटांमध्ये आम्ही येऊन पोहोचलो आहे रिव्हर्स धबधब्याच्या इथे. तुम्ही बघत असेल समोरच आहे रिव्हर्स धबधबा आणि खरोखरच सोशल मीडियावर, यूट्यूबवर, इंस्टावर बघितलं होतं की पाणी हे रिव्हर्स येतं आणि थोडं पाणी कमी आहे, परंतु खूप सुंदर नजारा इथे बघायला मिळेल. तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असतील तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही भेट द्या.
तर मी यूट्यूबलाच बघतो आपले पूर्ण चांगले गड आणि हा रिव्हर्स धबधबा, पण आज प्रत्यक्ष इथे येऊन खरोखरच एवढा चांगला अनुभव वाटतोय की हा रिव्हर्स फॉलो आपल्या अंगावर एवढं शहारे मारतोय आणि अक्षरशः सुंदर मन प्रसन्न होते आपल्या इथे. आणि खरोखरच आपण पण सुद्धा इथे भेट द्यावी नक्कीच. आज संदीप दादाच्या नावाने आम्ही इथे आलेलो आहेत. आज आमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. धन्यवाद.
आम्ही आता आहोत नाणेघाटच्या परिसरात आणि आपण हा बघत आहात धबधबा आहे रिव्हर्स. पाणी असं पडते आणि हवेमुळे पूर्ण वरती जाते, पुन्हा पडते आणि पुन्हा येते. मित्रांनो, आपण असेच संदीप आंबटचे व्हिडिओ बघत राहा. आणि
तर हा आहे रिव्हर्स धबधबा. तुम्ही बघत असाल तर पा पाणी हे रिव्हर्स येत आहे.
धबधबा म्हणजे वरून खाली वाहणारे पाणी, पण इथे सगळं उलट आहे. नाणेघाटचा Rivers waterfall, जिथे वाऱ्याच्या जोरामुळे पाणी वर उडतं. सह्याद्रीचे हे अद्भुत रूप निसर्गाचा एक चमत्कार आहे आणि हे सगळं अनुभवण्यासाठी नाणेघाट रिव्हर्स वॉटरफॉलला नक्की भेट दिली पाहिजे.
फायनली आपण येऊन पोचलो आहे रिव्हर्स धबधब्याच्या इथे. पाणी खूप कमी आहे, त्याच्यामुळे रिव्हर्स जास्त काही पाणी येत नाही, परंतु थोडंसं जास्त पाणी असलं तर इथला व्ह्यू खूपच भारी असेल. आज शनिवार असल्याने इथे पर्यटक भरपूर प्रमाणात तुम्ही बघत असतील. नाणेघाटचा रिव्हर्स धबधबा बघितल्यानंतर आपण आलो आहे प्राचीन असा व्यापारी मार्ग बघण्यासाठी. पार्किंगला आपली गाडी लावली आहे फ्री पार्किंगमध्ये आणि ही तुम्ही बघत असतील तर इथे तुम्हाला पन्नास रुपये पे करावे लागतील. अगदी जवळच आहे ही पार्किंग व्यापारी मार्गाच्या आणि आम्ही गाडी पाठीमागे पार्क केलं आहे. आज भरपूर गर्दी आहे आणि समोर तुम्ही बघत असतील तर हा आहे नाण्याचा अंगठा आणि समोरच आहे प्राचीन असा व्यापारी मार्ग. पार्किंगला लागूनच हा व्यापारी मार्ग आहे आणि आपण बघतायत आता ह्या पायरीने आपल्याला खाली जायचं आहे.
बघत असतील तर हा आहे खूप जुना असा प्राचीन व्यापारी मार्ग आणि इथूनच आपण बघतायत की कोकणाला जो व्यापार व्हायचा तो तो ह्याच मार्गाने व्हायचा. आणि खूप जुनं, जसे आपण टोल म्हणतो आता त्याच्यामध्ये खूप जुनं एक इसवी सन शंभर ते दोनशे शतकामध्ये इथे नाणी टोलसाठी घेतली जायची. तर हा जो आहे व्यापारी मार्ग तुम्ही बघत असतील तर आता आपण खाली जाऊया आणि बघूया तिथे काय काय अजून आहे.
सह्याद्रीच्या रांगेत वसलेला नाणेघाट हा महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचा ऐतिहासिक घाट आहे. आज तो ट्रेकर्ससाठी प्रसिद्ध असला तरी हजारो वर्षांपूर्वी तो प्राचीन भारतातील एक व्यापारी मार्ग होता. सातवाहन राजवटीच्या काळात नाणेघाट मार्गे कोकणात आणि पुढे अरबी समुद्रामार्गे व्यापार केला जात असे. मीठ, मसाले, धान्य, धातू, रेशीम याची देवाणघेवाण याच मार्गावरून होत असे. या मार्गावर व्यापाऱ्यांची विश्रांतीसाठी गुहा कोरलेल्या होत्या आणि नाणी वसुलीचे ठिकाण होते. म्हणूनच याला नाणेघाट असं नाव पडलं. इथे कोरलेली ब्राह्मी लिपीतील शिलालेख आजही सातवाहन काळाच्या संस्कृतीचे दर्शन घडवतात. आज नाणेघाट एक सुंदर ट्रेकिंग डेस्टिनेशन आहे. पावसाळ्यात धबधबे, धुकं आणि हिरवळ यामुळे तो आणखीच मोहक ठरतो. इतिहास आणि निसर्ग याचा संगम अनुभवायचा असेल तर नाणेघाटसारखं दुसरं ठिकाण नाही.
तुम्ही बघत असतील माझ्या पाठीमागे माळशेज घाटवरून हा जो ट्रेक आहे, हा जो व्यापारी मार्ग आहे हा चालू होतो आणि काही जे पर्यटक आहे हे हा ट्रेक आता मात्र पूर्ण ते करत आहेत, कारण की ते खालून इथे येत आहेत. माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असतील तर, आणि आम्ही आलो ह्या वरून डायरेक्ट. मित्रांनो, तुम्हाला किती वेळ लागला इथे पोहोचण्यासाठी?
आम्हाला अडीच तास लागले.
अडीच तास, बापरे.
इथलेच आम्ही खालचे.
ओके. तर हा जो ट्रेक पूर्ण करण्यासाठी हे जे पर्यटक आहेत, हे जे बांधव आहेत त्यांना अडीच तासाचा वेळ लागला आहे. आणि आपण जर डायरेक्ट नाणेघाटाच्या वरती आले तर तुम्हाला अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही इथे येऊन पोहोचतील. मित्रांनो, आता आपण आहोत नाणेघाटातील एक गुहेमध्ये आणि ह्या ठिकाणी प्राचीन अशी शिलालेख लिहिलेला आहे, तो तुम्हाला मी दाखवतो.
पाठीमागे माझ्या बघत असतील तर हे आहे नाणेघाट येथील प्राचीन असं दगडी रांजण. इसवी सन शंभर आणि दोनशे शतकामध्ये काय व्हायचं की हा जो मार्ग होता तो मी दाखवतो. हा जो मार्ग होता हा खूप प्राचीन मार्ग होता. इथूनच हा व्यापार चालायचा जो कोकणाला जॉईंट व्हायचा. आणि तुम्ही बघत असतील तर हे दग दगडी असं रांजण आहे. पूर्वी ह्या ठिकाणी नाणी ठेवून टोल वसूल सुद्धा केला जायचा.
शेप दिया पण कलाकार कोण होता?
तर हे खूप एक ऐतिहासिक असं ठिकाण आहे.